मित्रहो नमस्कार, मी ॲडव्होकेट PRASHANT PATIL, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रहो, कायदा शेत जमिनीच्या रस्त्याचा भाग-3 हा विषय घेऊन मी आपल्यासमोर यूट्यूबवर सादर होतोय. तत्पूर्वी महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1966च्या कलम 143 किंवा दी मामलतदार कोर्ट्स ॲक्ट 1906च्या कलम 5 खाली काय तरतुदींचं समायोजन आहे आणि ह्या दोन्ही कायद्यामध्ये काय विशेष फरक आहे हा भाग 1मध्ये मी व्हिडिओ घेऊन सादर झालेलो होतो. मान्य तहसीलदार यांनी रस्त्यासंदर्भात केलेल्या आदेशाची अंमलबजावणी ही कशा प्रकारे करता येऊ शकते किंवा ते अंमलबजावणी करून घेण्यासाठी शासन स्तरावरती काय शासन निर्णय आहेत याच्याबद्दलचा व्हिडिओ भाग 2मध्ये मी घेऊन सादर झालेलो होतो. माझ्या त्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये मला अनेक जणांनी प्रश्न केलेले होते की तहसीलदार यांनी असा शेतरस्त्यासंदर्भातील आदेश करत असताना तो नक्की किती फूट रुंदीचा असावा आणि त्याचबरोबर असा तहसीलदार यांनी केलेल्या आदेशाची ही नोंद सातबारा अभिलेख तरी करता येऊ शकते का, असे अनेक प्रकारचे अनेक जणांनी मला प्रश्न त्या माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये विचारलेले होते. मित्रो, 22 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग खात्याअंतर्गत एक शेतरस्त्यासंदर्भातील शासन निर्णय जाहीर झाला. तो शासन निर्णयाचा क्रमांक किंवा तो शासन निर्णयाचं जे काय डिटेल्स आहे ते त्याची फोटोकॉपी ही माझ्या व्हिडिओच्या समाप्तीनंतर मी ती प्रकाशित करत आहे व्हिडिओसोबतच, आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो शासन निर्णय तिथं नमूद केलेला आहे, तो त्या त्या ठिकाणी आपण जाऊन पाहावा आवश्यक तर. पण मित्र हो, 22 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या ह्या ज्या शासन निर्णय जाहीर झालेला आहे त्या शासन निर्णयाचं उद्दिष्ट आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 खाली तरतुदी असो किंवा दी महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1966च्या अधिनियम 1966च्या कलम 143 मधील तरतुदींचं असो, या तरतुदींना म्हणजे आणखी जास्त स्पष्टता आणण्यासाठी किंवा त्या आणखीन त्याला जास्त पुष्टी देण्यासाठी साधारणपणे 7 ते 8 प्रकारच्या उपाययोजना ह्या 22 मे 2025 रोजी जो महाराष्ट्र शासन निर्णय झाला त्याच्यामध्ये समायोजन करून ठेवलेलं आहे. त्याच्यातली पहिली तरतूद अशी किंवा पहिलं त्याच्यातलं एक उद्दिष्ट असं की मित्र हो, पूर्वीच्या काळी म्हणजे याच्या पाठीमागं शेतकरी हा साधारणपणे त्याची शेती बैल जोडीच्या माध्यमातून करत होता आणि त्याची बैलजोडी ती बैलगाडी शेतामध्ये ने आण करण्यासाठी त्या बैलगाडीच्या माध्यमातून औतकाठी त्याच्या शेतापर्यंत घेऊन जाणे येण्यासाठी गाडीवाट रस्ता आवश्यक आहे अशा उद्देशानं हे त्या कायद्यांमध्ये तरतुदींचं समायोजन केलेलं आहे.
परंतु अलीकडच्या काळामध्ये हे बैलजोडीचं आता म्हणजे शेती करणं थांबलेलं आहे आणि तिथं ते शेती आता ही यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून केली जाते, जसं की ट्रॅक्टर, हार्वेस्टर किंवा रोटावेटर वगैरे अशा यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून हा शेतकरी शेती व्यवसाय करत असतो आहे. आणि मग साहजिकच त्यावेळेस त्या ठिकाणी ती गाडीवाट रस्ता आहे तो कुठेतरी थोडासा अरुंद असतो, कुठेतरी त्याच्यामध्ये एक त्याच्यावरनं वाद निर्माण होऊ शकतो शेतकऱ्यांमध्ये. म्हणून की जे काही वादातीत प्रकरणं आहेत, त्याच्या वादातील प्रकरणं आहेत, त्या वादातील प्रकरणांमध्ये हे मुद्दे उपस्थित झाले आणि म्हणूनच्या उद्देशानं शासन निर्णय जो प्रकाशित झाला त्याच्यामध्ये ही पहिली स्पष्टता अशी आणलेली आहे की यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून शेती करणं आवश्यक असल्यामुळं त्यावेळेस अशी शेतीच्या संदर्भातील शेतरस्ता देण्याबाबतचा हा यंत्रसामुग्री निहाण करण्यासाठी पुरेसा असेल अशा पद्धतीचा रस्ता देणे आवश्यक आहे. आणि मग त्याची रुंदी किती फूट असावी, तर या शासन निर्णयानुसार त्याच्या त्या रस्त्याची रुंदी ही साधारणपणे 3 ते 4 मीटरपर्यंत इतकी असावी. अशा पद्धतीचं हे एक त्या शासन निर्णयामध्ये ह्या तरतुदीचं समायोजन करून ठेवलेलं आहे. याच्याशिवाय मित्र हो, खरं तर असा आदेश झाल्यानंतर त्या आदेशाची नोंद ही कुठंतरी सातबारा अभिलेख सदरी होणं अपेक्षित आहे, कारण वरचेवर सतत रस्त्याच्या कारणावरनं शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात आणि ते वाद कायमचेच त्याचा निपटारा व्हावा म्हणून सातबारा अभिलेख सदरी इतर अभिलेखात त्याच्याबद्दलची नोंद, त्या आदेशाची नोंद व्हावी किंवा ती ठेवण्यात यावी म्हणूनसाठीचा शासन निर्णयामध्ये एक महत्त्वाचं तरतुदीचं समायोजन करून ठेवलेलं आहे. याच्याशिवाय मित्र हो, अलीकडच्या काळामध्ये तहसील न्यायाधिकरणापासून ते अगदी कमी आयुक्त किंवा महसूल मंत्रालयातील न्यायाधिकरणापर्यंत हे शेतरस्त्यासंदर्भातील वादाची जी प्रकरणं आहेत त्याचा निपटारा हा लवकरात लवकर झाला पाहिजे की जेणेकरून त्या शेतकऱ्याला त्याची शेती ही त्या आदेशाचा बेनिफिट घेऊन किंवा त्या आदेशाचा आधार घेऊन त्याची शेती त्याला करता यावी या उद्देशानं ही असे शेत रस्त्यासंदर्भातील वादाची जी प्रकरणं असतील ती ते त्या प्रकरणं त्या न्यायाधिकरणानं हे प्रकरण दाखल झाल्यापासून 90 दिवसाच्या आत निर्गमित केलं पाहिजे. म्हणजे ते एक्सपिडियस त्याचं शीघ्रगतीनं त्याची सुनावणी करून त्याची निर्गती झाली पाहिजे, हे एक त्याच्यामध्ये ह्या शासन निर्णयामध्ये समायोजन केलेलं आहे. याच्याशिवाय असा रस्ता हाची रुंदी ही 3 ते 4 मीटर इतकी असली पाहिजे, परंतु अशी रुंदी ही तहसीलदार यांनी त्या आदेशामध्ये करत असताना ती खरोखरच तितकी आवश्यक आहे का, किंवा त्या अशा रुंदीचा आदेश पारित करत असताना ज्या व्यक्तीविरुद्ध जो आदेश करायचा आहे, ज्याच्या जमिनीतून तो रस्ता देण्याबाबतचा आदेश करायचा आहे, त्याच्यामध्ये त्या जमीनधारकाचं किंवा त्या लगत मिळकतधारकाचं काही जादा प्रमाणात नुकसान होतं आहे का, किंवा याला कुठंतरी हा रस्ता देण्याला म्हणजे देण्याशिवाय पर्यायच नाही किंवा पर्यायी इतर कुठलाच मार्ग उपलब्ध नाही अशी परिस्थिती आहे का, किंवा त्या जागेची भौगोलिक परिस्थिती काय आहे, परिस्थिती का म्हणजे तिथली सिच्युएशन कशी आहे. याच्याशिवाय खरोखरच म्हणजे असा रस्ता देणे आवश्यक असेल तरच त्यावेळेस तहसीलदार यांनी असे अधिकार वापरायचे आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये असे ह्या रस्ता रुंदीच्या संदर्भातील आदेश हे तहसीलदार यांनी वापरावयाचे आहेत. याचंसुद्धा एक कुठंतरी एक ऑब्लिगेटरी किंवा एक मॅन्डेटरी अशा पद्धतीचं एक सूचना किंवा एक डायरेक्शन ह्या शासन निर्णयामध्ये केलेले आहे. म्हणजेच काय की थोडक्यात सरसकट अशा पद्धतीचा हा म्हणजे उठसूट शेतीसाठी रस्ता मागणी करत बसणं शेतकऱ्यानं आणि त्याला तो रस्ता सरसकट बहाल करणं असं पद्धतीचा अधिकार हा तहसीलदारांनी वापरू नये हेही या ह्याच्यामध्ये समायोजन केलेलं आहे. याच्याबरोबर अशी रस्त्याबद्दलचा आदेश करत असताना तो नक्की किती फूट रुंदीचा असावा, किती फूट लांबीचा असावा आणि त्याच्या लांबी रुंदीबद्दलची ही सातबारा अभिलेख सदरी इतर अधिकारात नोंद करताना त्याची चतुर्सीमा किंवा त्याची दिशा, लांबी, रुंदी ह्याचं स्पष्ट त्याच्यामध्ये नोंद ह्या सातबारावरती तिथं येणं अपेक्षित आहे. मित्र हो, अशा पद्धतीचं हे शासन निर्णय ह्या शेतरस्त्यासंदर्भातील 22 मे 2025 रोजी जाहीर झालेला आहे. तेव्हा हे महाराष्ट्र जमीन महसूल कायदा किंवा दी मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कायद्यामधील असलेल्या शेतरस्त्यासंदर्भातील तरतुदींचा कुठेतरी आणखीन स्पष्टता येण्यासाठी किंवा त्याला आणखीन बळकटी देण्याच्या उद्देशानं हा महाराष्ट्र शासनानं शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तेव्हा निश्चितपणे मित्र हो, हा शासन निर्णय हा त्या लिटिगंटला किंवा ते शेतरस्ता मागणी करणाऱ्या अर्जदारास, वादी पक्षास हा फायदेशीर नक्कीच होणार आहे, हे मात्र नक्की. आणि म्हणून या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर झालो. तेव्हा मित्र हो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.